बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचा नरसिंह अवतार ठरला सर्वश्रेष्ठ. बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानला मिळालं प्रथम पारितोषिक. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या गणेशोत्सव देखावा स्पर्धा 2025मध्ये बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान यांचा महाअवतार नरसिंहस्वामी हा थरारक आणि जिवंत देखावा ठरला सर्वश्रेष्ठ जिवंत देखावा. सोशल मीडिया व आधुनिक तंत्रज्ञान या श्रेणीतील प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळवत मंडळाने अभूतपूर्व कामगिरी केली आहे. या पारितोषिक वितरण सोहळ्यात नगरभरातून गणेश भक्त आणि मंडळ सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालिकेच्या सभागृहात झालेल्या या समारंभात मान्यवरांच्या हस्ते बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग, उपाध्यक्ष किरण डफळ, कार्याध्यक्ष अजय दराडे, सचिव कुणाल गोसके आणि खजिनदार वरुण मिस्किन यांना सन्मानचिन्ह व पारितोषिक प्रदान करण्यात आले. मंडळाने या यशाबद्दल सर्व देणगीदार, भाविक भक्त, मार्गदर्शक, सभासद व मित्रपरिवाराचे आभार मानले असून पुढील वर्षी आणखी भव्य आणि तंत्रज्ञानाधारित देखावा सादर करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.